नमस्कार मित्रांनो, सध्याच नाशिक जिल्हा परिषदेमध्ये विविध पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि या पदांची माहिती आपल्याला सविस्तररित्या या ठिकाणी घ्यायची आहे. या ठिकाणी अणुजैविक तज्ज्ञ याची दोन पदं आहेत आणि या ठिकाणी मित्रांनो उपविभागीय प्रयोगशाळा सुरगाणा व येवलालाही पद आहेत आणि अनुसूचित जातीसाठी एक, इतर मागासवर्गीयांसाठी एक पद आहे. बी एस सी सूक्ष्मजीवशास्त्र व M S C I T उत्तीर्ण अशी पात्रता आहे आणि या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल ते एम एस सी सूक्ष्मजीवशास्त्र उमेदवाराला. अनुभव प्रयोगशाळेतील पाणी नमुने तपासणीचा असावा, पाणी गुणवत्ताविषयक कामाचा किमान एका वर्षाचा अनुभव असावा आणि दरमहा मानधन आहे पंधरा हजार रुपये. त्यानंतर दुसरं पद आहे डाटा एंट्री ऑपरेटर, एक पद आहे विभागीय प्रयोगशाळा नाशिक या ठिकाणी, अनुसूचित जातीसाठी एक पद आहे आणि या ठिकाणी बारावी उत्तीर्ण, M S C I T उत्तीर्ण आणि मराठी व इंग्रजी टायपिंगचा स्पीड, मराठीचा थर्टीचा आणि इंग्रजीचा फोर्टी टायपिंगचा स्पीड असावा आणि इंटरनेट वापराचं ज्ञान असावं. प्राधान्य कोणत्याही शाखेचा पदवीधर. अनुभव प्रयोगशाळेतील पाणी नमुने तपासणीचा, पाणी गुणवत्ताविषयक माहितीच्या नोंदी घेण्याचा कामाचा एका वर्षाचा अनुभव आणि बारा हजार पाचशे रुपये हे दरमहा मानधन असेल. पुढील पद आहे प्रयोगशाळा मदतनीस, दोन पद आहेत. उपविभागीय प्रयोगशाळा मालेगाव व चांदवड, अनुसूचित जातीसाठी एक आणि इतर मागासवर्गीयांसाठी एक, दहावी उत्तीर्ण, प्रयोगशाळेतील पाणी गुणवत्ताविषयक काम करणाऱ्यास प्राधान्य आणि सात हजार पाचशे मानधन आहे. या पदांबद्दल आणखी आपल्याला थोडी माहिती घ्यायची आहे मित्रांनो. या ठिकाणी या ठिकाणी जी पदं मी सांगितली तुम्हाला, अणुजैविक तज्ज्ञ, डेटा एंट्री ऑपरेटर आणि प्रयोगशाळा मदतनीस, एकूण पाच पदं होती आणि काही दहावीवर आहेत, काही बारावीवर आहेत आणि पदवीवर आहेत. आणि अर्ज तुम्हाला ऑफलाईन करायचा आहे, जो की तुम्हाला Z P Nashik dot N I C dot in या वेबसाईटवर तुम्हाला मिळून जाईल. आणि मिळत नसेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे, तिथे जॉईन व्हा मित्रांनो. काही वेळानंतर मी त्या ठिकाणी ती पी डी एफ फाईल उपलब्ध करून देईल. त्यानंतर मुलाखतीची तारीख आहे ती वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस आणि या ठिकाणी मुलाखतीद्वारेच तुमचं त्या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. त्यानंतर पहा, मुलाखतीमध्ये तुमचे डॉक्युमेंट चेक केले जातील आणि त्या ठिकाणी प्रायोरिटी तुमच्या एज्युकेशन क्वालिफिकेशननुसार दिलं जाईल. त्यानंतर पहा या ठिकाणी मित्रांनो ॲप्लिकेशन फीस ओपन कॅटेगरीसाठी तीनशे रुपये आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी एकशे पन्नास रुपये आहे आणि लास्ट डेट ऑफलाईन ॲप्लिकेशन वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस. तर ही माहिती होती मित्रांनो. तर याबद्दल आपल्या मनात काही शंका, प्रश्न, मतं असतील प्लीज कमेंट्समध्ये लिहा, मी अवश्य त्याची उत्तरे देईल. पी डी एफसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, ज्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईल, त्याचप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये पिन केलेली असेल मित्रांनो. त्याचप्रमाणे आपल्या मनात शंका असतील, शंकासुद्धा कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक आणि आपल्या सर्व मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.